प्रत्येकाला एक नीडच झाली आहे की स्मार्टफोन आपल्याकडे असणं.
जे सगळ्यात स्टार्टिंग आहे ते साडेतीन हजार रुपयापासून तुम्हाला अँड्रॉइडमध्ये पण सगळ्या प्रकारचे व्हरायटी तुम्हाला भेटणार. आयफोनमध्ये पण आपल्याकडे स्टार्टिंग रेंजपासून साडेसहा डिस्प्ले फिंगरप्रिंटवाला फोन आहे. आता दोन दोन युनिट्स आपल्याकडे available. Moto Edge sixty Fusion आहे लेटेस्ट, दहा हजार रुपयाला. Oppo A three Pro five G device. Pixel seven आपल्याकडे आहे, Pixel seven box five G device साडेपाच हजार रुपयाला.
साडे पंधरा हजारामध्ये
साडे पंधरा हजार रुपयाला Motorola Edge sixty Edge fifty Pro वगैरे एकदम नाही.
camera centric phone specially.
हा कॅमेरा चांगला वगैरे जे सांगून सगळं जे काय असेल तुम्हाला सांगून भेटेल, त्याचं काय tension नाही, जेन्युनली सांगून भेटेल.
Okay, proper genuinely सांगता जे आहे ते जाईल ना?
नवीन फोन जर कोणाला पाहिजे असेल किंवा सेकंड हँड फोन पाहिजे, आयफोन एस ई टू आहे, सिक्स्टी फोर जीबीला व्हेरियंट, सिक्स्टी फोर जीबी वाला तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तेरा हजार.
ओके,
आयफोन एक्सएस मॅक्स एक सिक्स्टी फोर जीबी आहे फोन आहे, हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे सोळा. बघू शकता एक ग्रीन कलर आहे, एक पर्पल कलर आहे. आयफोन थर्टीन मध्ये आपल्याकडे खूप सारे युनिट्स आपल्याकडे अवेलेबल, तुम्ही बघू शकता इथे बघा. जर कोणाला कमी मध्ये आयफोन ट्वेल्वच्या प्राइस मध्ये पाहिजे असेल तर आयफोन थर्टीन आहे, आयफोन फिफ्टीन आहे, one twenty eight G B eighty seven percent.
चांगले आहे.
हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त बावन्न हजार रुपयाला. आयफोन सिक्स्टीन आहे, व्हाईट कलर मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, गोल्ड कलर मध्ये, एक ग्रीन कलर मध्ये, एकदम स्क्रॅचलेस कंडिशन वाला फोन. हा फोन तुम्हाला भेटणार आहे पंधरा हजारच्या वरचे वरचे मॉडेल, तुम्हाला एक एअरपॉड्स फ्री मध्ये भेटेल.
पंधरा हजारच्या वरती. असे काही तुम्हाला प्रीमियम फोन्स पाहायला मिळतील सेकंड हँडमध्ये. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आताच्या या काळामध्ये प्रत्येकाला एक नीडच झाली आहे की स्मार्टफोन आपल्याकडे असणं. तर प्रत्येकाला पॉसिबल नसतं की नवीन फोन घेणं. तर आपण यासाठी आलो आहोत सेकंड हँड मोबाईल शॉपमध्ये, ते म्हणजे कळवा पश्चिमेला चेक it mobile shop या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे सेकंड हँड मोबाईल्स पाहायला मिळतात. जसं कुठल्याही ब्रँडमध्ये तुम्हाला घ्यायचं झालं तर अँड्रॉइडमध्ये, आयफोन्समध्ये हे सगळे ब्रँड तुम्हाला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी तुम्हाला स्वस्त दरात हे मोबाईल पाहायला मिळतात. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता कळवा रेल्वे स्टेशन आहे. या रोडने तुम्हाला चालत यायचं आहे, हा रस्ता पकडायचा आहे. या रस्त्याने तुम्हाला सरळ सरळ यायचं आहे. या रस्त्याने तुम्ही सरळ सरळ आतमध्ये आलात ना की हा रस्त्याने तुम्हाला स्ट्रेट चालत यायचं आहे. बघा, या रस्त्याने तुम्ही सरळ सरळ आलात ना की समोर तुम्हाला दिसेल. हे बघा, इकडून तुम्हाला असं हा क टर्न गेला ना राईटला, असा चालत चालतच जायचं आहे तुम्हाला पुढे. रस्त्याने आलात ना की तुम्हाला हाच रस्त्याने बरोबर लेफ्टला वळतो हा रस्ता. याच रस्त्याने तुम्हाला लेफ्टला वळायचं आहे. बघा, असं इथे लेफ्टला वळलात की इथून परत तुम्हाला इथून स्ट्रेटच जायचं आहे. लेफ्ट राईट कुठेही मारायचं नाही, सरळ सरळ चालत जायचं आहे. तर याच रस्त्याने तुम्ही चालत आलात की तुम्हाला लेफ्ट साईडला दिसेल. तुम्हाला पुढे आलात की लेफ्ट साईडला आलात ना, समोर तुम्हाला दिसेल इथे निर्मल साई चायनीज कॉर्नर आहे. निर्मल चाई साई चायनीज कॉर्नर, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला दिसेल चेक it shop. नमस्कार दादा, माझं नाव आहे रोहन किशोर तरी. आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. मला असं ऐकण्यात आलं आपल्याकडे अँड्रॉइड फोन आणि आयफोन्स हे खूप स्वस्तामध्ये मिळतात.
हो भेटतात ना आपल्याकडे.
ओके, आणि आपल्याकडे सुरुवात कितीपासून आहे फोनची?
सुरुवात तुम्ही बघू शकता आपल्याकडे जे सगळ्यात स्टार्टिंग आहे ते साडेतीन हजार रुपयापासून तुम्हाला अँड्रॉइड फोन भेटेल.
ओके, साडेतीनपासून. अरे वा, ओके, आणि आपलं नाव सुरुवात सर्वातीला सांगा ना.
साडेतीन हजार रुपयापासून अँड्रॉइड फोन भेटेल तुम्हाला. आपलं नाव रवी नवनाथ खांडे. माझं शॉपचं नाव आहे चेक it mobile shop.
ओके Okay, मग दाखवायला सुरुवात करा ना, आपल्याकडे काय काय व्हरायटी मिळतील ते फर्स्टमध्ये.
आपल्याकडे व्हरायटी तुम्ही बघू शकता. इथे अँड्रॉइडमध्ये पण सगळ्या प्रकारचे व्हरायटी तुम्हाला भेटणार.
ओके
आयफोनमध्ये पण तुम्हाला जर स्टॉक पाहिजे असेल तर आयफोनमध्ये पण आपल्याकडे स्टार्टिंग रेंजपासून साडेसहा हजारापासून चालू आहे, ते मोठे मोठे मॉडेल पण आपल्याकडे भेटेल. आयफोन फिफ्टीन प्रो, सिक्स्टीन प्रोपर्यंत तुम्हाला मॉडेल इथे भेटेल.
ओके
तर सगळे फोन दाखवू आपण तुम्हाला. हे बघू शकता, आपल्याकडे हा एक विवोचा फोन आहे.
ओके
विवोचा विवो वाय ट्वेंटी आहे, चार जी बी रॅम, चौसष्ट जी बी इंटरनलवाला फोन आहे.
ओके
हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडेतीन हजार रुपयाला.
साडेतीन हजारामध्ये? अरे वा.
साडेतीन हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे, साडेतीन हजार रुपयाला.
ओके
त्यानंतर तुम्ही बघू शकता, आपल्याकडे एक रेडमीचा फोन आहे. हा रेडमी रेडमी ट्वेल्व आहे, five G device, four G आहे, चार जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनलवाला फोन आहे. हा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त पाच हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
ओके ओके
त्यानंतर ऑप्पोचा आपल्याकडे फोन आहे, ऑप्पो एफ सेव्हन्टीन आहे. आपण चार सहा आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनलवाला फोन आहे. डिस्प्ले फिंगरप्रिंटवाला फोन आहे. हा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडेसहा हजार रुपयाला भेटणार.
ओके साडेसहा हजारामध्ये? अरे वा.
साडेसहा हजार रुपयाला डिस्प्ले फिंगरप्रिंटवाला फोन तुम्हाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर आपल्याकडे हा विवोचा आहे, विवो वो व्ही फोर्टी ई आहे, आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेजवाला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे दोन महिने वॉरंटीमध्ये फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे सोळा हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे ऑप्पोचा फोन आहे, Oppo F twenty seven pro plus आहे, फाय जी डिव्हाइस आहे. आपल्याकडे दोन दोन युनिट्स आपल्याकडे आहेत Oppo F twenty seven pro प्लसचे. बघू शकता, दोन दोन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल. दोन्हीचे कंडिशन तुम्ही बघू शकता, कंडिशन एकदम कडकच असणार आहे.
ओके
हा Oppo F twenty seven pro plus five G, आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेजवाले हे फोन तुम्हाला भेटणार आहेत साडे चौदा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
अरे वा, साडे चौदा हजारामध्ये.
साडे चौदा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
ओके, ते पण five G.
Five G device तुम्हाला भेटणार.
अरे वा.
त्यानंतर बघू शकता, हा मोटोरोलाचा आपल्याकडे फोन आहे. मोटो एज सिक्स्टी फ्युजन आहे, लेटेस्ट मॉडेल आहे, बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेजवाला फोन आहे.
ओके,
सहा महिने फक्त कस्टमरने वापरला आहे तो पण. कंडिशन वगैरे एकदम कडकच आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त सतरा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
हो, कंडिशन तर जबरदस्त आहे. ओके, सतरा हजारमध्ये. अरे वा.
सतरा हजार रुपयामध्ये भेटणार आहे. त्यानंतर ऑप्पोचे ऑप्पो ए थ्री प्रो आपल्याकडे आहेत. तीन तीन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत ऑप्पो ए थ्री प्रोचे. बघू शकता, दोन ब्लॅक कलरमध्ये आपल्याकडे आहेत, पर्पल कलरमध्ये आहेत. तिघांची कंडिशन चांगली आहे. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजवाले फोन आहेत. हे फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त दहा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
अरे वा, दहा हजार रुपयाला.
दहा हजार रुपयाला Oppo A three pro five G device तुम्हाला भेटणार आहे. पण बॉक्स वगैरे पण बॉक्स वगैरे सोबत तुम्हाला फोन आपल्याकडे भेटणार आहे.
ओके
त्यानंतर पिक्सलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. पिक्सल सेवन आपल्याकडे आहे. पिक्सल सेवन बॉक्स वगैरे पण आपल्याकडे सोबत, बॉक्स पण तुम्ही बघू शकता, बॉक्स पण आपल्याकडे आहे.
ओके
पिक्सल सेवन आहे, आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनल फोन आहे. आपण कंडिशन वगैरे बघू शकता, कंडिशन वगैरे पण चांगली आहे. पिक्सल सेवन आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी वाला फोन तुम्हाला भेटणार आहे सतरा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
अरे वा, सतरा हजारमध्ये.
सतरा हजार रुपयामध्ये भेटणार आहे. त्यानंतर विवोचा Y twenty eight E five G device आहे, चार जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनलवाला फोन आहे. हा तुम्हाला साडेसात हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर हा रिअलमीचा आहे, रिअलमी नार्झो थर्टी प्रो आहे, फाय जी डिव्हाइस आहे, सहा जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज आहे. कंडिशन थोडीफार रफ आहे, स्क्रॅचेस वगैरे आहे थोडेफार. फाय जी डिव्हाइसमध्ये साडेपाच हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे फाय जी डिव्हाइस साडेपाच हजार रुपयाला.
ओके
त्यानंतर ओप्पो ए सिक्स्टीन ई आहे, चार जी बी रॅम, चौसष्ट जी बी इंटरनलवाला फोन आहे. हा तुम्हाला भेटणार आहे साडेतीन हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर विवोचा एक आपल्याकडे फोन आहे, Vivo Y fifty eight five G device आहे. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजवाला फोन आहे. कंडिशन वगैरे एकदम कडक असणार आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे नऊ हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके.
त्यानंतर मोटोरोलाचा मोटोरोला एज फिफ्टी प्रो आहे. बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेज. कंडिशन बघू शकता, कंडिशन एकदम कडक आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे पंधरा हजार रुपयाला.
साडे पंधरा हजारामध्ये?
साडे पंधरा हजार रुपयाला Motorola Edge six Edge fifty pro तुम्हाला भेटणार आहे.
अरे, चांगलीच ऑफर लावली तुम्ही एकदम म्हणजे.
चांगले चांगले, एकदम कडक. त्यानंतर बघू शकता, Samsung S twenty two ultra पण आपल्याकडे बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेज, कंडिशन वगैरे एकदम कडक असणार आहे. हा पण फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तीस हजार रुपयाला.
अरे वा, तीस हजारामध्ये?
तीस हजार रुपयामध्ये सॅमसंग S twenty S twenty two ultra एकदम कडक.
अरे, एकदम स्वस्तामध्ये लावलात तुम्ही एकदम. ओके.
त्यानंतर बघू शकता, वन प्लसचा नाईन आर पण आपल्याकडे. कंडिशन वगैरे एकदम कडक आहे. स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये फोन आहे.
हो, कंडिशन जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजवाला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तेवीस हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके.
त्यानंतर वन प्लस इलेवन आपल्याकडे. वन प्लस इलेवन, सोळा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेज. कंडिशन याची पण बघू शकता, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्येच फोन आहे. आपण फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे चोवीस हजार रुपयाला भेटणार आहे.
अरे वा.
त्यानंतर रिअलमीचा आपल्याकडे फोन आहे, रिअलमी सेवन प्रो, सहा जी बी, आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त सात हजार रुपयाला.
<laughs> अरे, एवढ्या कमीमध्ये?
सात हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर वन प्लसचा अजून एक आपल्याकडे डिव्हाइस आहे, वन प्लस नाईन आहे. बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेज. कंडिशन बघू शकता, कंडिशन एकदम कडक आहे. आपण फोन तुम्हाला भेटणार आहे चौदा हजार रुपयाला भेटणार.
ओके.
त्यानंतर ओप्पोचा आपल्याकडे फोन आहे, Oppo A seventy seven. Oppo A seventy seven आहे. कंडिशन बघा, कंडिशन वगैरे एकदम चांगली असणार आहे. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजवाला आपण फोन आहे. हा फोन तुम्हाला साडेसहा हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके.
त्यानंतर सॅमसंगचा एस ट्वेंटी एफ ई आहे. Samsung S twenty F E five G device आहे.
Okay, S twenty F E. हां,
आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज. कंडिशन वगैरे बघा, कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे. हा पण फोन तुम्हाला अकरा हजार रुपयाला भेटणार आहे.
अकरा हजारला फक्त?
अकरा हजार रुपयाला Samsung S twenty F E five G device भेटणार आहे एस सिरीजमधला.
अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे हा रिअलमीचा एक फोन आहे, रिअलमी इलेवन प्रो. शंभर मेगापिक्सल कॅमेरावाला फोन आहे. कंडिशन वगैरे एकदम कडकच असणार आहे याची पण. आपण तो फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त बारा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
अरे, प्राइस बोलताय की मस्करी करताय? एवढ्या कमी किमतीत देताय.
एकदम कमी कमी, काय टेन्शन नाही, एकदम स्वस्तात. त्यानंतर आपल्याकडे हा वन प्लसचा Nord C three C two Lite आहे. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी इंटरनलवाला फोन आहे. फाय जी फोन आहे. हा तुम्हाला साडेआठ हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके. साडेआठ मध्ये? अरे वा.
साडेआठ हजार रुपयाला फाय जी फोन, वन प्लसचा फोन भेटणार आहे.
ओके.
त्यानंतर विवो व्ही फिफ्टी आपल्याकडे अजून एक आहे.
ओके.
कंडिशन वगैरे बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम नाही.
हा, तर कॅमेरा सेंट्रिक फोन स्पेशली.
हा कॅमेरा चांगला वगैरे, झेसचा कॅमेरा आहे याच्यात.
ओके.
आपण आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेजवाला फोन आहे.
ओके.
कंडिशन वगैरे एकदम कडक असणार आहे. आपण दोनच महिने कस्टमरने वापर, दोन ते तीन महिने कस्टमरने वापरला, तेवीस हजार रुपयाला भेटणार आहे.
तेवीस हजारात फक्त?
तेवीस हजार रुपयाला Vivo V fifty five G device, आठ जी बी दोनशे छप्पन जी बी भेटणार आहे.
अरे वा. तो पण वॉरंटीमध्ये मिळेल तो पण?
वॉरंटीवाला फोन, वॉरंटीवाला. त्यानंतर आपल्याकडे सॅमसंगचा A thirty five five G device आहे. आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज. कंडिशन वगैरे एकदम कडकच असणार आहे. स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये, फक्त कस्टमरने सहा महिनेच वापरलेला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त चौदा हजार रुपयाला.
ओके. ओके, चौदा हजारामध्ये.
चौदा चौदा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर विवोचा व्ही ट्वेंटी फाय प्रो आहे. फाय जी डिव्हाइस आहे. आठ जी बी, एकशे अठ्ठावीस जी बी फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडेबारा हजार रुपयाला भेटणार आहे.
अरे वा.
त्यानंतर ओप्पोचा Oppo F twenty five Pro five G device, आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी फोन आहे. कंडिशन बघा, कंडिशन एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बीवाला फोन आपण तुम्हाला साडेबारा हजार रुपयाला भेटणार आहे. त्यानंतर वन प्लसमध्ये अजून एक फोन आहे आपल्याकडे, वन प्लस टेन आर आहे. आठ जी बी रॅम, सॉरी बारा जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेज आहे. कंडिशन वगैरे एकदम कडकच असणार आहे याची पण. आपण फोन तुम्हाला भेटणार आहे तेरा हजार रुपयाला भेटणार आहे.
अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे एक ओप्पो रेनो सेवन आहे, फाय जी डिव्हाइस आहे, आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी फोन आहे. तर डिस्प्ले कस्ट डिस्प्ले चेंज केलेला कस्टमरने, हा डिस्प्ले चेंजवाला फोन आहे.
ओके
फाय जी डिव्हाइसमध्ये कोणाला जर पाहिजे असेल, ओप्पो रेनो रेनो सिरीज वगैरे वापरायची असेल तर त्यासाठी हा साडेसहा हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके, तुम्ही सांगितलं तरी डिस्प्ले चेंज व्हायला कोण कोण सांगत पण नाही.
साडेसहा हजार रुपये. डिस नाही नाही आपलं सांगून सगळं जे काय असेल तुम्हाला सांगून भेटेल, त्याचं काय टेन्शन नाही.
ओके, प्रॉपर जेन्युअनली सांगता जे आहे ते.
जेन्युनली सांगून भेटेल. काय असेल तर सात दिवसाची आपली चेकिंग वॉरंटी असते.
ओके
सात दिवसात काय प्रॉब्लेम वाटला तर बिंदास रिटर्न घेऊन यायचा, काय टेन्शन नाही घ्यायचा.
ओके, अँड्रॉइडमध्ये आपला कव्हरअप झाला पूर्ण.
अँड्रॉइडमध्ये आपला कव्हरअप झालं. त्यानंतर आपल्याकडे आयफोन,
ओके, अजून आपल्याला समजा कोणाला अँड्रॉइडमध्ये वेगळा काय पाहिजे मिळून जाईल ना?
नवीन फोन जर कोणाला पाहिजे असेल किंवा सेकंड हँड फोन पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण तुम्हाला करून देऊ. नवीन फोन तर तुम्हाला भेटून जातील आपल्याकडे.
ओके, आता आपण आयफोनकडे वळूया काय?
ओके, सॅमसंगमध्ये अजून एक आपल्याकडे फोन आहे अँड्रॉइडमध्ये, सॅमसंग एस ट्वेंटी फोर आहे, फाय जी डिव्हाइस आहे, आठ जी बी रॅम, दोनशे छप्पन जी बी स्टोरेजवाला फोन आहे.
ओके, सॅमसंगमध्ये. ओके,
कंडिशन एकदम कडक आहे. अजून दहा पंधरा दिवसाची वॉरंटी बाकी आहे. हा फोन तुम्हाला बत्तीस हजार पाचशेला भेटून जाईल.
अरे वा.
त्यानंतर आता आपल्याकडे आयफोन बघू शकता. आपल्याकडे आयफोनची स्टार्टिंग आहे आपल्याकडे आयफोन एस ई टू आहे, सिक्स्टी फोर जी बीला वेरियंट आहे, बॅटरी सर्व्हिस आहे.
ओके, आयफोन्समध्ये. ओके
बघा, इथे थोडासा हलकासा क्रॅक आहे. एस ई टू असं नऊ नऊ हजार रुपयाचा रेट आहे.
ओके
हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त सहा हजार रुपयाला तुम्हाला भेट सहा हजार रुपयाला आयफोन आहे, क्रॅकमुळे सहा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
ओके, सहा हजार रुपयाला फक्त एवढ्याशा क्रॅकमुळे ते पण. Okay
त्यानंतर आपल्याकडे अजून एक आयफोन एस ई टू आहे, सेकंड जनरेशन आहे. आपण सिक्स्टी फोर जी बीवाला वेरियंट आहे. हा तुम्हाला साडे आठ हजार रुपयाला भेटणार आहे.
okay ओके
त्यानंतर आपल्याकडे आयफोन एक्स आर आहे, सिक्स्टी फोर जी बीमध्ये दोन दोन युनिट्स आपल्याकडे. एक ब्लॅक कलर आहे, एक एक ब्लॅक कलर आहे, एक व्हाईट कलर आहे.
okay,
sixty four G बीवाला variant तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे अकरा हजार रुपयाला भेटणार आहे.
अरे वा.
त्यानंतर आयफोन इलेव्हन अजून एक आपल्याकडे iPhone eleven sixty four G बीवाला तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तेरा हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर आपल्याकडे आयफोन एक्सएस मॅक्स आहेत, दोन युनिट्स आपल्याकडे दोन युनिट्स आपल्याकडे आहेत. आयफोन एक्सएस मॅक्स एक सिक्स्टी फोर जी बी आहे, त्याची बॅटरी नाईन्टी वन पर्सेंट आहे.
okay
कंपनीने कंपनीमधून कस्टमरने बॅटरी चेंज केले.
okay
Ninety one percent battery iPhone iPhone X S Max दो सिक्स्टी फोर जी बी हा फोन तुम्हाला भेटणार आहे साडे पंधरा हजार रुपयाला. आणि आयफोन एक्सएस मॅक्स दोनशे छप्पन जी बीवाला battery seventy four seventy five percent अशा आसपास आहे.
okay
हा फोन तुम्हाला भेटणार आहे सोळा हजार रुपयाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर आयफोन इलेव्हन असे वन ट्वेंटी एट जी बीला वेरियंट आहे, हा तुम्हाला पंधरा हजार रुपयाला भेटणार आहे. कंडिशन वगैरे बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम चांगली कंडिशन आहे.
ओके
त्यानंतर फाय जीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर आयफोन ट्वेल्व मिनी आपल्याकडे फाय जी डिव्हाइस आहे, एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजवाला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त साडे सोळा हजार रुपयाला फाय जी फोन भेटणार आहे, साडे सोळा हजार रुपयाला फाय जी फोन भेटणार आहे.
okay, साडेसोळा हजारमध्ये.
त्यानंतर आयफोन ट्वेल्वमध्ये आपल्याकडे चार चार युनिट्स आपल्याकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता, एक ग्रीन कलर आहे, एक पर्पल कलर आहे, एक व्हाईट कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे. चार चार युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळ्यांची कंडिशन बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम कडक असणार आहे, काय स्क्रॅच वगैरे काहीच नाही फोनला. हे तिघांची बॅटरी एटी तिघांची बॅटरी एटी प्लस असणार आहे. हे फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त एकवीस हजार रुपयाला.
ओके
आणि हा एक आपल्याकडे आहे iPhone twelve one twenty eight G B, याचा डिस्प्ले कस्टमरने चेंज केला आहे, डिस्प्ले चेंज केला आहे पण ओरिजिनल डिस्प्ले आहे.
ओके ओके,
तर हा चेंज केलेला फोन आहे, हा साडे अठरा हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे, साडे अठरा हजार रुपयाला भेटणार.
अरे वा.
आणि बाकीचा कोणता घेतला तर एकवीस हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर आयफोन थर्टीनमध्ये आपल्याकडे खूप सारे युनिट्स आपल्याकडे अवेलेबल, तुम्ही बघू शकता इथे बघा लाईन लाईन लागले थर्टीनची, खूप सारे युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अरे बापरे, भरपूरच आहे.
आयफोन थर्टीन जे one twenty eight G B स्टोरेजवाले आहेत, one twenty eight G B स्टोरेजवाले तुम्हाला twenty five eighty five plus जे बॅटरी असणार ते तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त पंचवीस हजार पाचशे रुपयाला.
अरे वा.
आणि त्यानंतर ज्यांची बॅटरी सर्व्हिस वगैरे म्हणजे सेव्हन्टी एट सेव्हन्टी नाईनच्या आसपास वगैरे असेल ते तुम्हाला बावीस तेवीसपर्यंत भेटून जातील.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे एक आहे आयफोन थर्टीन आहे, पिंक कलर आपल्याकडे अवेलेबल आहे, हंड्रेड पर्सेंट बॅटरी म्हणजे बॅटरी कस्टमरने चेंज केलेली आहे.
ओके.
तर हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त चोवीस हजार पाचशे रुपयाला भेटणार आहे.
ओके, बॅटरी ही पूर्ण ओरिजिनल आहे?
बॅटरी ओरिजिनल नाही, बाहेरून कस्टमरने टाकली आहे, मार्केट ओरिजिनल बॅटरी आहे, बाहेर कस्टमरने टाकली आहे, हंड्रेड पर्सेंट बॅटरी आहे, चेंज केलेली बॅटरी, तो चोवीस पाचशेला तुम्हाला भेटून जाईल.
ओके, मार्केटवरची. ओके. ओके. ओके.
त्यानंतर आपल्याकडे अजून एक आपल्याकडे अवेलेबल आहे, जर कोणाला कमीमध्ये आयफोन ट्वेल्वच्या प्राईसमध्ये पाहिजे असेल तर आयफोन थर्टीन आहे, one twenty eight G B, seventy nine percent battery, ते डिस्प्लेवरती लाईन आहे. हे बघा साईडला एकदम हलकीशी लाईन दिसते तुम्हाला, दिसत एवढी दिसण्यात येत नाही.
ओके ओके हां, एवढी दिसण्यात येत नाही ती.
कोणाला जर वापरायचं असेल तर त्यासाठी वापरू शकता. साडेसतरा हजार रुपयाला तुम्हाला साडेसतरा हजार रुपयाला भेटून जाईल.
साडेसतरा हजारमध्ये.
ज्याला आयफोन ट्वेल्व I ट्वेल्वचा बजेट असेल तर तो थर्टीन घेऊन वापरू शकतो.
अरे वा. ओके, तो थर्टीन घेऊ शकतो, बरोबर. ओके.
त्यानंतर आपल्याकडे अजून एक थर्टीन आहे, दोनशे छप्पन जी बीला वेरियंट आहे, याची पण बॅटरी एटी फोर पर्सेंट आहे. कंडिशन थोडीफार रफ आहे बघा, कंडिशन थोडीफार रफ आहे.
ओके, हो, थोडी रफ आहे.
हा पण दोनशे छप्पन जी बीला वेरियंट आहे, एकशे अठ्ठावीस जी बीच्या प्राईसमध्ये तुम्हाला भेटून जाईल. हा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त सत्तावीस हजार रुपयाला भेटणार, सत्तावीस हजार रुपयाला दोनशे छप्पन जी बीला तुम्हाला सत्तावीस हजार रुपयामध्ये भेटून जाईल.
अरे वा, सत्तावीस हजारमध्ये दोनशे छप्पन जी बी वाला. अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे आयफोन फोर्टीन पण आपल्याकडे दोन दोन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. Eighty six eighty seven percent battery health आहे. कंडिशन वगैरे एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. कंडिशन वगैरे दाखवतो, कंडिशन वगैरे कमी, हातात डाग वगैरे लागतात त्याचा दिसत असेल त्याच्यात. आयफोन फोर्टीन आहे, वन ट्वेंटी एट जी बीला वेरियंट आहे, दोन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त एकोणतीस हजार पाचशे रुपयाला भेटणार आहेत.
अरे वा, थर्टीनच्या प्राईसमध्ये फोर्टीन पण मिळून जाणार काय?
फोर्टीन फोन भेटून जाईल तुम्हाला.
ओके.
त्यानंतर आयफोन फिफ्टीन आहे आपल्याकडे, iPhone fifteen one twenty eight जी बीला वेरियंट आहे. कंडिशन बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे.
हो, कंडिशन खूप चांगली आहे.
आयफोन फिफ्टीन आहे, one twenty eight G B, eighty seven percent battery health आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त अडतीस हजार रुपयाला भेटणार आहे.
अडतीस हजारमध्ये.
अडतीस हजार रुपयाला आयफोन फिफ्टीन तुम्हाला भेटणार आहे.
ओके.
त्यानंतर बघू शकता आपल्याकडे आयफोन फिफ्टीन नंतर आपल्याकडे आयफोन फिफ्टीन प्लस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
फिफ्टीन प्लसमध्ये पण आपल्याकडे कलर बघू शकता, तीन तीन कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत आयफोन फिफ्टीन प्लसमध्ये. एक ब्ल्यू आहे, एक ब्लॅक आहे, एक ग्रीन आहे. आपल्याकडे दोन दोन ब्ल्यू आहेत, सॉरी बघा दोन दोन ब्ल्यू आहेत आपल्याकडे.
ओके.
सगळ्यांची बॅटरी एटी फाय प्लस असणार आहे सगळ्यांची बॅटरी.
ओके.
कंडिशन सगळ्यांची बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम कडक आहे, काही कोणाला स्क्रॅच वगैरे काय नाही, सगळ्यांची बॅटरी चांगली आहे, बॅटरी हेल्थ पण चांगली आहे, कंडिशन पण चांगली आहे.
हो, कंडिशन तर मस्तच आहे.
iPhone fifteen plus one twenty eight G बीला वेरियंट तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त त्रेचाळीस हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
फोर्टी थ्री थाउजंडमध्ये.
फोर्टी थ्री थाउजंडला iPhone fifteen plus one twenty eight G B तुम्हाला भेटून जाईल.
अरे वा.
त्यानंतर आयफोन फोर्टीन प्लस पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आयफोन फोर्टीन प्लस आहे, वन ट्वेंटी एट जी बीला वेरियंट आहे. कंडिशन बघू शकता, कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे. बॅटरी हेल्थ एटी एट पर्सेंट आहे.
हो.
हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त बत्तीस हजार पाचशे रुपयाला भेटणार आहे.
ओके. अरे वा.
त्यानंतर आपल्याकडे बघू शकता प्रो सिरीजमध्ये आयफोन फोर्टीन प्रो आपल्याकडे आहे. आयफोन फोर्टीन प्रो आहे, वन ट्वेंटी एट जी बीला वेरियंट आहे. कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे. ड्युएल ई सिमवाला फोन आहे. ड्युएल ई सिम म्हणजे दोन्ही पण ई सिम चालणार, त्यात फिजिकल सिम नाही टाकणार, नाही चालणार.
ओके, फिजिकल सिम जाणार.
battery सेवन ई सिम दोन्ही पण ई सिमवाला आहे.
Okay, E SIM आहे पूर्ण. ओके.
हा बॅटरी सेव्हन्टी नाईन पर्सेंट आहे, तुम्हाला त्रेचाळीस हजार रुपये बेचाळीस हजार पाचशेपर्यंत भेटून जाईल तुम्हाला तो.
अरे वा, काय प्राइस बोलताय की मस्करी करताय?
त्यानंतर बघू शकता आपल्याकडे एक आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स पण आहे आपल्याकडे. आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स आहे, दोनशे छप्पन जी बी आहे, battery health eighty eight percent आहे, कंडिशन वगैरे चांगली आहे.
ओके. ओके.
हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त बावन्न हजार रुपयाला.
अरे वा.
त्यानंतर तुम्हाला दाखवतो आयफोन सिक्स्टीन दाखवतो. आयफोन सिक्स्टीन हे व्हाईट कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
कंडिशन बघू शकता, कंडिशन एकदम कडक कंडिशनमध्ये, फक्त चार महिने कस्टमरने वापरलाय आणि चार महिने फक्त कस्टमरने वापरलाय.
चार महिनेच वापरलाय.
हंड्रेड पर्सेंट बॅटरी हेल्थवाला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
ओके ओके
त्यानंतर बघू शकता आपल्याकडे आयफोन फिफ्टीन प्रो आपल्याकडे अवेलेबल आहे. आयफोन फिफ्टीन प्रो आहे, वन ट्वेंटी एट जी बीला, सॉरी टू फिफ्टी सिक्स जी बीला वेरियंट आहे. कंडिशन बघू शकता, कंडिशन एकदम कडक आहे. Battery titanium grey, natural titanium कलरवाला phone आहे.
हो, titanium grey.
कंडिशन एकदम कडक आहे.
ओके,
बॅटरी हेल्थ एटी एट percent असणार आहे. आयफोन फिफ्टीन प्रो दोनशे छप्पन जी बीवाला फोन आहे. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त चौसष्ट हजार पाचशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
अरे वा.
त्यानंतर आयफोन थर्टीन प्रो मॅक्समध्ये आपल्याकडे दोन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत अजून. Thirteen pro max thirteen pro max दोन युनिट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक गोल्ड कलरमध्ये, एक ग्रीन कलरमध्ये. दोघांची कंडिशन एकदम कडक असणार आहे. आयफोन थर्टीन प्रो मॅक्स याची बॅटरी ऐंशी टक्के, हा तुम्हाला थर्टी सेवन थाउजंड रुपीजला भेटणार आहे आणि याची बॅटरी एटी फाय पर्सेंट हा तुम्हाला थर्टी एट थाउजंडला भेटणार आहे.
ओके ओके
हा, आणि त्यानंतर आपल्याकडे हा आयफोन सिक्स्टीन प्रो आहे, लेटेस्ट मॉडेल एक आपल्याकडे आहे व्हाईट कलरमध्ये.
हो, सिक्स्टीन प्रो पण आहे आपल्याकडे.
सिक्स्टीन प्रो पण आपल्याकडे आहे.
ओके,
कंडिशन बघू शकता, कंडिशन एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये, एकदम स्क्रॅचलेस, एकदम स्क्रॅचलेस, नवीनच फोन घेतल्यासारखा आहे.
हो हो,
आयफोन सिक्स्टीन प्रो आहे, वन ट्वेंटी एट जी बीला वेरियंट आहे, battery health ninety three percent आहे, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनवाला फोन. हा फोन तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपयाला भेटणार आहे. आयफोन सिक्स्टीन प्रो सत्तर हजार रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
सत्तर हजार रुपयाला. अरे वा. तर आता तुम्ही अँड्रॉइड मोबाईल्स दाखवलात, आयफोन्स दाखवलात, बरोबर आहे. तर आता आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते आमच्या येणार, बरोबर आहे, तर त्याच्यासाठी ऑफर काय आहे तुमच्याकडे?
जे आपल्याकडून कोणते पण फोन घेतात फिफ्टीन पंधरा हजारच्या वरचे जे फोन घेतील त्यांच्यासाठी आपण एक आपल्या व्ह्युअर्ससाठी एअरपॉड्स भेटणार तुम्हाला. आपल्याकडे ट्रूपचे जे एअरपॉड्स आहेत ते तुम्हाला फ्री भेटणार आहे. आयफोन आयफोन किंवा अँड्रॉइड तुम्ही घेता आपल्याकडनं पंधरा हजारच्या वरचे वरचे मॉडेल, तर तुम्हाला एअरपॉड्स फ्रीमध्ये भेटेल.
ओके, पंधरा हजारच्या वरती. ओके, एअरपॉड्स फ्रीमध्ये मिळणार.
फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला त्यासोबत एअरपॉड्स भेटून जातील.
ओके ओके आणि समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं तर आपल्याकडे ऑनलाईन सुविधा वगैरे आहे का?
ऑनलाईन सुविधा तर सध्या नाही आपल्याकडे. जर जवळचा कुठे असेल इथे ठाणा वगैरेमध्ये तर आपण एका दिवस डिलिव्हरी करू शकतो,
ओके ओके, इकडे जवळ जवळ कुठे एक दोन स्टेशन जवळ असेल तर डिलिव्हरी करून जातात.
करू शकतो आपण इथे डिलिव्हरी करू शकतो.
ओके ओके आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे यायचं कसं लोकांनी?
हां, आपला जो शॉपचा ॲड्रेस आहे तो ठाण्याचा पुढचा स्टेशन आहे कळवा स्टेशन. तर कळवा स्टेशनपासून पाच मिनिटावरती कोणाला विचारलं राणा टॉवर, तर राणा टॉवरच्या बाजूला रमाबाई सोसायटी, तर रमाबाई सोसायटीच्या ग्राउंड फ्लोअरला आपला शॉप आहे. नाहीतर मॅपवरती जरी तुम्ही टाकितलं चेक it mobile shop तर लोकेशन तुम्हाला दिसून जाईल.
ओके ओके रवी दादा धन्यवाद, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलं. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्याकडे यावे आणि लवकरात लवकर हे सगळे प्रोडक्ट परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. आणि असे काही तुम्हाला प्रीमियम फोन्स पाहायला मिळतील सेकंड हँडमध्ये, अँड्रॉइडमध्ये झाले, आयफोन्समध्ये झाले. अँड्रॉइड तुम्हाला या ठिकाणी फक्त साडेतीन हजारपासून मिळतात आणि आयफोन तुम्हाला या ठिकाणी फक्त साडेसहा हजारपासून मिळतो. तेही तुम्हाला सेकंड हँड आणि नवीनसुद्धा पाहिजे असेल तेही सुद्धा या ठिकाणी मिळून जातील. ते म्हणजे कळवा पश्चिमेला चेक it mobile shop या ठिकाणी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या मोबाईल्सचा लाभ घ्या. अशीच आपण पुन्हा विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत राहतो. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया असे नवीन विषय घेऊ, तोपर्यंत बाय बाय.